नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला बाहेर जायचं आहे, पण मला कोणी बाहेर जाऊनच देत नाही आहे. म्हणजे मी विचार करत होती थोडासा राऊंड मारून येते, बट नाही, कोण सगळे घरातले बोलतात जायचंच नाही, बाहेरच जायचं नाही. मला खूप कंटाळा आला. मी संध्याकाळी बाहेर जाणार म्हणून मी रेडी पण झाले आहे. बघा, रेडी झाले आहे, सगळं केलं आहे, कोणी बाहेरच जाऊन देत नाही तर काय करू शकते, असं झालं. तर तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण तुमच्या घरातले असेच करतात का? फुल रेडी झाली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता का सगळं पूर्ण रेडी आहे, म्हणून म्हटलं नंतर इंट्रो मारते. तर रेडी आहे पण अलावच करत नाही आहे, काय करू. घरच्यांना पण काळजी आहे, म्हणजे ते काळजीपोटीच बोलतात, बट काय करणार ना आता, तर नाही बोलत तर नाहीच. हे आहे माझं दुपारचं जेवण. नाश्ता वगैरे झाला आहे माझा, आज नाश्ता झाला आहे, सगळा झाला आहे. आणि तसं तर ऑलमोस्ट सगळंच उरकलं आहे, <laughs> दाखवायला असं काही नाही आहे. पण हां, एक सांगते की आज असं म्हणजे आता 8 मंथ्स चालू झाला आहे माझा, तर म्हणजे एक वेगळा अनुभव येतो. म्हणजे दर दिवशी काही ना काही वेगळा अनुभव येतो. म्हणजे आधी स्टार्टिंगला तर तसं बघायला गेलं तर मला 3 महिने काही त्रास नाही झाला, ठीक आहे. म्हणजे जे लोकांना वोमिटिंग होतं वगैरे, मळमळ होतं, तर तसं काही नव्हतं, फक्त थकवा यायचा, असं वाटायचं झोपावं म्हणून. पण त्याच्यानंतरचे तर ऑलमोस्ट सगळे व्यवस्थित गेले. मध्ये फक्त ब्लिडिंग झालं होतं तेव्हा ॲडमिट केलं होतं, तर तेव्हा बेड रेस्ट सांगितली म्हणून. तर आता तर सगळं व्यवस्थित आहे. आता माझे मिस्टर आज डॉक्टरांना रिपोर्ट्स दाखवतील फायनली, कारण डॉक्टरच मिळत नाही आहे, 2-3 दिवस झाले. तर आज दाखवतील, मग ते काय सांगतील ते मी तुम्हाला सांगेलच. आणि पण रोज ना वेगळा अनुभव येतो, म्हणजे रात्रीची झोप येत नाही आहे, म्हणजे रात्रीची अशी डचक झोप येते, म्हणजे थोडं एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळताना सुद्धा जाग येते, म्हणजे आपोआप असं जाग येते की हा आता इकडे वळायचं आहे, हा मग तिकडे वळायचं आहे, आणि झोपमोड होते आणि मग परत झोपच येत नाही. तर काल रात्री पण तसंच झालं, मी 2 वाजता काहीतरी झोपली असेल अप्रॉक्स, परत 3:30ला उठली, परत 3:30 वाजल्यापासून मी 5:30पर्यंत, 5:30 6पर्यंत जागीच होती, झोपच येत नव्हती. काय करणार. आणि सगळ्यांना वाटतं की ही मुद्दाम <laughs> झोपत नाही आहे, पण असं काही नाही आहे, कारण मी दुपारची पण झोपायची टाळते मोस्टली, गोळ्या खाल्ल्यावर झोप येतेच, काय करणार. तर बघू आज काय होतं. संध्याकाळी तर मला बाहेर जायचं आहे, म्हटलं जवळचे गणपती तरी ॲटलिस्ट बघते ना, कारण बाकीचे तर बघता येत नाही, म्हणजे लांबचे तर बघू नाही शकत, लालबागचा गणपती वगैरे एवढे लांबचे तर मी जाऊ नाही शकत, पण जे जवळचे आहेत, सोसायटीतलं आहे, जवळचे आहेत ते मी बघणार आहे, कारण तेवढं थोडं चालणं पण होईल ना. बघूयात डॉक्टर काय बोलतात, की काय बाहेर गेलं तर चालेल नाही चालेल, त्याच्यावर डिपेंड.
होप सो सगळं व्यवस्थित होईल. बघू. माझा लुक कसा वाटतं सांगा. म्हणजे मी केस धुतले आहेत पण अशीच केस बांधले आहेत नॉर्मली, पण मला छान वाटतं की म्हणजे मोकळी सोडण्यापेक्षा it's better. म्हणजे मला मोकळी पण आवडतात, पण आता खूप जास्त वाढली आहेत हे बघा, आता खूप केस वाढले आहेत माझी. बघू, मला आता थोडीशी कट करावी तर दाखवेल तुम्हाला, कट वगैरे केलं तरी दाखवेल. पण काय ना, घरातले सगळे बोलतात आता काही करू नको, छान वाटतात केस, हे वाटतंय, तर बघू. आणि आता थोडं बोललं तरी दम लागतोय मला, म्हणजे नॉर्मल बोलायचं ना तर एवढं दम वगैरे लागायचं ना, तर थोडं बोललं थोडं चाललं तरी लगेच थकवा येतो. मध्येच ओटीपोटात दुखायला लागतं नॉर्मल नॉर्मल, म्हणजे बारीक बारीक, असं जास्त नाही, बारीक दुखतं नंतर आपोआप बरं होतं. <laughs> म्हणजे एकदम वेगळे एक्सपिरियन्स असत की म्हणजे त्या आधी कधीच मी अनुभवले नाही आहेत. आता होप सो ज्यांना पहिली प्रेग्नन्सी झाली असेल त्यांना आयडिया असेल, पण माझ्यासाठी सगळं नवीन आहे. सो बघू आज काय होतं आहे, भेटूया लवकरच. आणि दुपारी काय जेवणार ते मी दाखवते. तसं मी आता पोट भरून जेवले, लवकर जेवेल की नाही माहीत नाही, पण थोडा थोडा वेळाने थोडं थोडं खातच असते मी, तर दाखवते तुम्हाला.
हे आहे माझं संध्याकाळचं जेवण आणि हे माझ्या भावाने बाहेरून आणलं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.